नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्यांना तीन दिवसाचं गुरुचरित्र पारायण करायचं आहे त्यांनी कसं करायचं, हे पारायण कोण करू शकतं, कधी करायचं, त्याचप्रमाणे किती अध्याय वाचायचे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, बरेच जण एक दिवसीय गुरुचरित्र पारायण करतात, परंतु हे पारायण घरी करता येत नाही. एक दिवसाचं पारायण हे दत्त क्षेत्रामध्ये केले जातं, कारण याचे नियम भरपूर असतात आणि एका दिवसात जर का आपल्याला हे पारायण घरी करायचं असेल तर आपल्याकडनं एवढे नियम पाळले जात नाही. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपण संपूर्ण दिवसभर एकाच ठिकाणी बसून हे पारायण आपल्याकडनं करणं शक्य नाही आहे. आपण एवढा वेळ एका ठिकाणी बसू शकत नाही, त्यामुळे आपण हे एका दिवसाचं पारायण घरी करू शकत नाही. तुम्हाला जर का एक दिवसीय गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर तुम्ही दत्त क्षेत्रात जाऊन, जसं की गाणगापूरला जाऊन, नृसिंहवाडीला जाऊन तुम्ही हे पारायण करू शकतात. आता ज्यांना तीन दिवसाचं पारायण करायचं असेल त्यांनी कसं करावं याच विषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळेल. दुसरं म्हणजे तुम्ही जर का चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. बघा, आपण जर का स्वामी भक्त असाल किंवा नसाल, आपण स्वामींची सेवा करत असाल किंवा नसाल, आपण सर्वजण दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण करत असतो. आता हे पारायण आपण सात दिवसांचं करत असतो. ज्यांना सात दिवसाचं पारायण करणं शक्य झालं नाही, ज्यांना तीन दिवसाचं पारायण करायचं आहे किंवा ज्यांना सात दिवसाचं पारायण करायला वेळ नाही, ज्यांना तीन दिवसाचं पारायण करायचं आहे त्यांनी ते कसं करावं. तीन दिवसाचं पारायण तुम्ही महिला असू द्या, पुरुष असू द्या, कोणीही करू शकतं. तुम्हाला ज्या दिवशी पारायण करायला सुरुवात करायची आहे त्या दिवशी सर्वात अगोदर तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी अगोदर पारायण केलेलं आहे, ज्यांनी बऱ्याच वेळा गुरुचरित्र पारायण केलेलं आहे त्यांनीच तीन दिवसाचं पारायण करायचं आहे, कारण त्यांना वाचनाचा सराव झालेला असतो. आणि तीन दिवसाचं पारायण करायचं म्हटलं तर आपल्याला जवळजवळ एका दिवसाला चार ते पाच घंटे वाचनासाठी द्यावे लागू शकतात. काहींना पाच ते सहा तास देखील लागू शकतात. त्यामुळे जे पहिल्यांदा हे पारायण करणार असाल त्यांनी चुकूनही तीन दिवसाचं पारायण करू नका. जे पहिल्यांदाच पारायण करणार असाल त्यांनी सात दिवसांचं पारायण करायचं आहे. ज्यावेळेस त्यांना सराव होईल त्यावेळेस त्यांनी तीन दिवसाचं पारायण करायचं आहे.
आता हे पारायण तुम्ही शुक्रवारी सुरू करू शकतात. शुक्रवार, शनिवार, रविवार या तीन दिवसात तुम्ही करू शकतात. ज्यांना दत्त जयंतीनिमित्त पारायण करायचं असेल त्यांनी तीन दिवस अगोदर हे पारायण चालू करायचं आहे आणि दत्त जयंती झाल्यानंतर सोळा तारखेला याची सांगता करायची आहे. तुम्ही दत्त जयंतीपासनं देखील तीन दिवस हे गुरुचरित्र पारायण करू शकतात. म्हणजे असं काही नाही, हे कधी पण तुम्ही गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात करू शकतात. कुठलीही सेवा तुम्ही कधीही करू शकतात. तुम्हाला हे पारायण करताना आपण जे नियम पाळतो, जेवणाचे जे नियम आहे, इतर जे नियम आहेत, ते नियम तुम्हाला या तीन दिवसाच्या पारायणासाठी देखील पाळायचे आहे. जे जास्त वेळ बसू शकतात त्यांनीच हे तीन दिवसाचे पारायण करायचे आहे. आता तीन दिवसाच्या पारायणामध्ये तुम्ही रोज किती अध्याय वाचायचे, तर बघा, पहिल्या दिवशी तुम्हाला एक ते बावीस अध्याय वाचायचे आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला तेवीस ते तेहतीस अध्याय वाचायचे आहे आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला चौतीस ते त्रेपन्न अध्याय वाचायचे आहे. बघा, जवळजवळ दहा ते बारा अध्याय रोज तुम्हाला वाचायचे आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला एक ते बावीस अध्याय वाचायचे आहे. त्यामुळे जो व्यक्ती, जी महिला एवढ्या उशिरापर्यंत तुम्ही एका ठिकाणी बसू शकाल त्यांनीच हे पारायण करायचं आहे. आता पूजा मांडणी करून झाल्यानंतर तुम्हाला पहिल्या दिवशी एक ते बावीस अध्याय पठण करायचे आहे. मग तुम्ही सकाळी लवकर उठा, सकाळी अंघोळ करून घ्या, देवपूजा करून घ्या, त्यानंतर तुम्ही तुमच्या गुरुचरित्र पारायणाला वाचनाला बसू शकतात. आता आपण तीन दिवसाचं हे पारायण करणार आहोत तर आपल्याला चार ते पाच तास एका ठिकाणी बसावं लागू शकतं. त्यामुळे बघा, बऱ्याच जणांना काही प्रॉब्लेम असतात, काहींना वॉशरूमला जायचं असेल तर मध्ये तुम्ही उठू शकतात. वॉशरूमला जाऊन आल्यानंतर पुन्हा हातपाय स्वच्छ धुवा आणि पुन्हा दत्तगुरूंना क्षमा प्रार्थना करा आणि आपले पुढचे अध्याय वाचायला सुरुवात करा. बरेच जण असे आहे की ते एका बैठकीत एवढे अध्याय पठण करू शकत नाही. मग तुम्ही एक दोन वेळा मध्ये थोडंसं उठबस केली किंवा पाय हलवले तरी चालणार आहे. आपल्याला दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत हे वाचन करायचं नाहीये. मग बारा ते साडेबारा आपल्याला ह्या वेळेत वाचन करायचं नाही तर तुम्ही बारा वाजेपर्यंत तुमचे अध्याय पठण करून होतील अशा हिशोबाने सकाळी लवकर उठून ग्रंथ वाचायला बसायचं आहे. जर का तुमचे बारा ते साडेबारा या वेळेत वाचन पूर्ण झालं नाही तर तेवढा वेळ तुम्ही वाचन थांबवायचं आहे आणि बा साडेबारा नंतर पुन्हा तुम्ही तुमच्या वाचनाला बसायचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही हे गुरुचरित्र पारायण करताना वाचन करू शकतात. आता हे वाचन आपल्याला सकाळी तीन वाजेपासून ते दुपारी चार वाजेपर्यंत करायचं असतं. चार वाजेनंतर आपण गुरुचरित्र पारायण वाचायला बसू शकत नाही.
वाचन करताना आपल्याला ग्रंथ उचलून घ्यायचा नाही, खाली पाटावर ग्रंथ ठेवायचा. तीन दिवस ग्रंथ हलवायचा नसतो. वाचन करताना ओळीवर बोट ठेवून वाचायचं नसतं, आपल्याला मोठ्याने वाचन करायचं आहे. आपल्याला ऐकायला येईल इतपत आवाजात आपल्याला वाचन करायचं आहे. वाचन करताना पटापटा वाचन करू नका. समजेल आपल्याला ग्रंथातील एक एक ओळीतील एक एक शब्द समजेल ह्या सुरात या पद्धतीने आपल्याला वाचन करायचं आहे. आपण जर का पहिल्यांदा करत असाल तर आपल्याला वाचनाला वेळ लागू शकतो, त्यामुळे बघा जास्तीचा टायमिंग हा आपल्याला लागू शकतो. या वाचनात आपल्याला कंटाळा येऊ शकतो किंवा झोप लागू शकते, त्रास होऊ शकतो. अशा वेळेस आपण गोमूत्र आपल्या बाजूला ठेवायचं आणि ते सारखं सारखं आपल्याला आपल्या अंगावर शिंपडायचं आहे. त्यानंतर पहा, आपल्याला जास्त वेळ बसायची सवय नसेल, आपल्याला वाचताना कोरड पडत असेल तर आपण थोडीशी खडीसाखर बाजूला ठेवायची आहे. मधी मधी तुम्ही एक एक खडीसाखर खाल्ली तरी चालणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही हे ग्रंथाचं वाचन करू शकतात. बघा, पारायणाचे नियम खूप कडक असतात, परंतु संपूर्ण आपल्याला नियम पाळणं शक्य नाही. म्हणजेच आपण एक एका बैठकीत बसून संपूर्ण वाचन करू शकत नाही. अशा वेळेस आपण थोडेसे हातपाय हलवायचे आहे. आपल्याला कळ लागली तर आपण मध्ये थोडं उठून उभं राहायचं, पुन्हा बसायचं आहे. आपल्याला ज्या दिवशी जितके अध्याय पठण करायला सांगितले आहे तेवढे अध्याय त्याच दिवशी तुम्हाला संपूर्ण वाचन संपवायचं आहे. मग तुम्ही त्यातील काही अध्याय वाचताल, तुम्ही म्हणताल यातले राहिलेले अध्याय मी उद्या पठण करते, तर तसं चालणार नाही. तुम्हाला ज्या दिवसाचे जितके अध्याय असतील त्याच दिवशी तेवढे अध्याय पठण करायचे आहे. त्यानंतर दुपारी चार नंतर आपल्याला हे वाचन करायचं नाहीये. चार वाजेच्या आतमध्ये आपल्याला आपलं वाचन हे संपवायचं आहे. गुरुचरित्र पारायण हे आपल्याला स्वामीचरित्र पारायणासारखं सकाळी काही अध्याय, दुपारी काही अध्याय असं पठण करायचं नसतं. तुम्हाला एकदा वाचायला बसल्यानंतर तुम्हाला संपूर्ण अध्याय हे वाचन करून घ्यायचे असतात. तीन दिवस झाल्यानंतर आपल्याला याचं उद्यापन करायचं असतं. काही नियम आहेत, जसे की कांदा लसूण खायचं नाही, मांसाहार वर्ज्य करायचा, ब्रह्मचर्याचं पालन करायचं नाही, त्याचप्रमाणे वांगे खायची नाही, तुम्ही एक धान्य खायचं आहे, पालेभाज्या तुम्ही खाऊ शकतात. तर हे काही नियम आहेत, हे नियम आपल्याला पाळायचे आहे. बाहेरचं अन्न आपल्याला घ्यायचं नसतं, हे नियम आपल्याला पाळायचे आहेत. त्यानंतर या पारायणाचं उद्यापन कसं करायचं याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. जेवणाचे नियम काय याचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात आणि त्या पद्धतीने तुम्ही हे पारायण करू शकतात. ज्या घरात गुरुचरित्र पारायण केलं जातं त्या घरात कुठल्याच वाईट शक्ती, वाईट बाधा, निगेटिव्ह ऊर्जा राहत नाही.
तुमच्या घरात एक एनर्जी तयार होते, एक पॉझिटिव्ह ऊर्जा तयार होते. घरात असलेल्या वाईट शक्ती या सर्व निघून जात असतात आणि म्हणूनच गुरुचरित्र पारायण प्रत्येकाने हे घरी करायचं आहे. गुरुचरित्र पारायण हे घरी केल्याचे अनेक फायदे आहेत. जर का आपण खूप कडक नियम आहेत, आपण पहाटे उठू का, आपल्याकडनं वाचन होणार आहे का, अशा शंका कुशंका आपण जर का मनात आणल्या तर आपल्याकडनं कधीच गुरुचरित्र पारायण करणं होणं शक्य नाही. त्यामुळे शंका अजिबात मनात आणायच्या नाही आणि पारायण करायला सुरुवात करायची आहे. महाराजांसमोर खडीसाखर नारळ ठेवायची, त्यांना प्रार्थना करायची, माझ्याकडनं हे पारायण करून घ्या आणि तुम्ही पारायण करायला सुरुवात करायची आहे. आपण पारायण करायला सुरुवात केल्यानंतर दत्तगुरू स्वामी महाराज आपल्याकडनं हे पारायण पूर्ण करून घेत असतात. आता जरी तुम्हाला काही शंका असतील, काही प्रश्न पडले असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.